वृषभ राशी जुलै दोन हजार पंचवीस मध्ये महास्फोट, तुमच्या आयुष्यातील पाच गुप्त गोष्टी उघडकीस येणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. गर्भगृहातल्या शांततेत देव स्वतः कान ओढून गुपित सांगतो, मात्र ऐकणारे कान पवित्र, मन नम्र आणि हृदय निर्भय हवे. एक. ब्रह्मदेवांच्या शब्दांकित हस्ताक्षरातील पुकार. जुलै दोन हजार पंचवीस हे वृषभ राशीच्या विश्वकोशातील अखंड अध्याय आहे. जणू तुमच्या नशिबावर लिहिलेला दिव्य उद्गारांचा ग्रंथ अचानक उघडतो आणि एका प्रकाशकिरणासारखी अक्षरे झरझरत तुमच्या डोळ्यांत उतरत जातात. यंदाच्या जुलै महिन्यामध्ये शनी मंगळाची युती, चंद्रग्रहण, राहू केतूचा नर्तनयोग आणि बृहस्पती शुक्राचा दैवी संवाद इतक्या वेगाने गुंफला जातो की वृषभांच्या हृदयात एकाच वेळी संहार आणि सृजन दोन्हीही घुसमटू लागते. परंतु लक्षात ठेवा, संहार केवळ विसर्जन नसतो, तो नवजीवनाचा गर्भनाल तोडतो. ही गोष्ट जितकी खळबळजनक तितकीच अंतर्मुख करणारी आहे. म्हणूनच पुढील लेखनात आपण केवळ भविष्यातील घटना नाही, तर त्या घटनांतून विस्फोटून बाहेर येणारे भावनिक उद्रेक, आत्मिक उलथापालथ, कर्मबंधनाची गाठ आणि दिव्य प्राकृतिक संकेत यांचा अंतर्यामी प्रवास पाहणार आहोत. दोन. ग्रहस्थितीचा तत्ववेध, कणाकणांत उमटणाऱ्या स्पंदनांची दिव्य रेखाटने. शनी मंगळ युती, कठोर कर्मफलाची आग आणि जखमांना प्रामाणिक ठरवणारा डोह. कालावधी दोन जुलै जुलै अठरा. स्थान सप्तम भाव, संबंध, करार, आरसा. शनीचे लोखंडी संकल्प आणि मंगळाचा ज्वालामुखी यांचा संगम म्हणजे नातेसंबंधांचे स्मशान अधिक रिंगण. निखाऱ्यांचा हा खेळ एका बाजूला दहन घडवतो, तर दुसरीकडे आत्मबलाची पाषाणवेदना कोरण्यास सुरुवात करतो. भावनिक अर्थ, जुन्या जखमाशिवाय सच्चा जिवलग ओळखू नका, हे तत्व वृषभांना शब्दशः समजेल. बावीस जुलैचे चंद्रग्रहण, मनाच्या गाभाऱ्यात त्यांना शून्यबिंदू. स्थळ द्वादश भाव. भावनिक फटका, निद्राभंग, लपविलेल्या अपराधांची प्रायश्चित्त हाक, विसरलेल्या स्वप्नांचे पुनरागमन. चंद्रग्रहणातील चंद्र म्हणजे मानसिक आई, ती पोटातील लपलेले मूळकण बाहेर काढते, तुमच्या अस्पष्ट आठवणींच्या कथा कानावर घालते. राहू केतू संक्रमण, इंद्रजाल पारदर्शक करणारी विद्युतनाडी. राहू दुसऱ्या भावात आल्यानं कुटुंबियांचं मुखवट गळून पडतं. केतू आठव्या भावात खोलवर रुतलेल्या कर्मकर्दनकाळ फुग्याला सुई लावतो. शुक्र बृहस्पती तांडवकथन, प्रसादाची धूपबत्ती आणि इंद्रियभोगाचा धगधगता सोप. वृषभ राशीची मूळ शासक शुक्र जेव्हा बृहस्पतीच्या आध्यात्मिक सभागृहात चर्चा करतो, तेव्हा भौतिक मोहाचे पापपुण्य संतुलन कार्यरत होते.
जुलैमध्ये हे संतुलन एकदा मिठीमार्ग सोडून कल्पवृक्षाच्या मुळाशी बसते आणि इथूनच पुढील पाच रहस्यांचे बीज पांघरुणांमधून वर झिरपू लागते. तीन. पाच गुप्त गोष्टींचा भावनिक महाभूमिका विलास. पहिलं गुपित, घरातलाच विश्वासघात, त्वमेव खड्ग त्वमेव कवच. जेव्हा कण्यांतून उसळते वेदना, तेव्हा रक्तभाव राखही ओळखू शकत नाही. शनी मंगळाच्या निखाऱ्यांमुळे अशा परिस्थितीची रचना होते की तुमच्या सर्वात जवळच्या नातेवाईकांच्या मनगटावर स्वार्थाच्या खरुजखुणा दिसू लागतात. भावनिक स्फोट, एकाच व्यक्तीकडून आईसारखी माया आणि विघातक ईर्ष्या यांचा धुरा एकत्र जाणवतो. आध्यात्मिक शिक्षण, नात्यांचा देह हरतो, पण नात्यांची ऋणानुबंध रेषा पृथ्वीतलावर विणलेले यज्ञकुंड असते. उपाय एक. शिवपंचाक्षरीचा ओम नमः शिवाय एकशे आठ जप मनगटामधील फूट झटकण्यासाठी. दोन. मनोमन क्षमा प्रार्थना, विश्वासघात्याला नाही तर स्वतःला, कारण तुम्हीच त्याला श्रद्धेच्या तख्तावर बसवलं होतं. दोन. दुसरं गुपित, गुप्त प्रेमसंबंधाचा मुखवटा, हृदयाची तपश्चर्या. तुटलेली स्पंदने पुन्हा जुळवताना रक्तरंजित दोर सुटतो, तेव्हा हृदयावरची खोलसर पट्टी उघडी पडते. कर्मधारा, सप्तम द्वादश भावातील अशुभ दृष्टीनंतर तुम्ही ज्याच्यावर जीवापाड प्रेम केलं त्याच्या व्याख्येत प्रामाणिकपणाच्या जागी भय, लोभ किंवा परिस्थितीचं बंधन असे लपवलेले कलश निघू शकतात. भावनिक विश्वयुद्ध, मी अपूर्ण आहे का, हा प्रश्न लाटेसारखा अंगावर आदळतो. परंतु सागरात उभं राहिल्यावर लक्षात येतं, लाट अपरिहार्य असली तरी सागराचा आधार अजूनही पायांखाली आहे. उपाय एक. ओम ह्री क्लीम मंत्राचा रात्रपाळीमध्ये चाळीस दिवस जप, हृदयातील पराशक्ती जागृत करण्यासाठी. दोन. तुळशीसमोर दीपदान, प्रेमसंबंधाचे धुमसलेले धागे स्पष्ट होतात. तीन. तिसरं गुपित, जुना करार आणि ब्लॅकमेल, कर्मफलकातील जलचित्र, भूतकाळाच्या दिव्यावर राख पुंजीसारखी साचते, अंगठा फिरवला की चैतन्याची ठिणगी उडते. कथा, कधी काळी तुम्ही आज संजीवनी वाटलेलं एखादं गुंतवणूकपत्र आता विषाची शपथ घेऊन समोर उभं ठाकतं. भावनिक गोधडी, लाज, अपराधीपणा, भीती, प्रतिहल्ला, सारे रंग अगदी नाजूकपणे एकमेकांत मिसळतात. आध्यात्मिक तत्वबोध, अज्ञातात साठलेली कट चुकीच्या व्यक्तीकडे सोपवली की विजेचा बोचरा शॉक अवघं अस्तित्व झटका देतो. उपाय एक. काळ्या उडदाचे सात पिंड नदीत प्रवाहित करा, जुलै पंचवीस राहूच्या भ्रमरजालातून सुटका. दोन. आठव्या दिवशी महामृत्युंजय होम, कराराचा मृत्यू आणि आत्मविश्वासाचा पुनर्जन्म. चार. चौथं गुपित, शत्रूचा गुप्त प्लॅन, दर्पणभंग, छायेतली जखम प्रतिमा दाखवते, वस्तुतः ती जखम तुमच्या पायांतली मिठी सोडत नाही. दृश्यरचना, कार्यालय, व्यवसाय किंवा अगदी आध्यात्मिक मंडळीत एक छायास्वभावी व्यक्ती तुमच्या यशावर जाळ बसवते. भावनिक गुरुत्वाकर्षण, संशयासह माझ्यात काहीतरी कमी आहे का, हा प्रश्न स्वतःच्याच मनोभूमीत खोलवर रुजतो.
आध्यात्मिक मशाल, शत्रू म्हणजे इतर कुणी नव्हे, तर परमात्म्याने पाठवलेला स्वशक्तीत जाग करणारा वैराग्यमंत्र. उपाय एक. शनिवारी काळ्या तिळसह सुरण हनुमानाला अर्पण, शत्रुनाशक तेजासाठी. दोन. दुर्गा सप्तशती चा अर्गलास्तोत्र पाठ, भयशून्य निर्णय कौशल्यासाठी. पाच. पाचवं गुपित, तुमच्यातली सुप्त शक्ती, आत्मज्योतीचा उद्गार, कोरड्या वाळवंटातही दडलेलं बी कवटाळतं स्वप्न पहिल्या पावसाचं. घटनेची पायवाट, चंद्रग्रहणोत्तर केतूची तपश्चर्या आणि बृहस्पती शुक्र संवादामुळे तीव्र अंतर्ज्ञान, आगळंवेगळं सर्जनशील मौलिकत्व, काव्यात्मक किंवा वैद्यकीय हातखडी प्रकटू लागतात. भावनिक तरंग, आश्चर्य, आत्मविश्वास, अवघडलेपण, गदगदलेल्या आनंदाश्रूंचं मोत्याफळ. आध्यात्मिक अर्थ, सुप्त सामर्थ्य म्हणजे आत्म्याच्या दिव्यांशाचा स्मृतिमणी आहे, तो उघडल्यानंतर ब्रह्मांडाचा सगळा शब्दसाच तुमच्या कंठात विसावतो. उपाय एक. जुलै अठ्ठावीस रोजी रुद्राभिषेक, ऊर्जेला दिशा देण्यासाठी. दोन. गायत्री महायज्ञ, उगवत्या सामर्थ्यावर ब्रह्मतेजाची छाया. चार. आध्यात्मिक नकळत, मन, देह आणि कर्माचा त्रिवेणी संगम. एक. संहार विरुद्ध संजीवनी, विध्वंसाचं बीज म्हणजेच पुनर्जन्माचा गर्भ. जुलैचा हा मास कालभैरवी तांडव आणि अन्नपूर्णेश्वरी श्रावणकाळ दोन्ही एकाच वेळी जपतो. ग्रहदशांच्या आक्रमक नोंदी जसजशा तुमच्या देहातल्या नाड्यांवर आपटतात, तसतशी कर्मबंधनाची कालवाली मणिक फुटते. भावनिक दृश्य, तुटलेली फांदी जशी नादमय आवाज करत खाली कोसळते, तसाच तुमचा अहंकार धडाम असा आवाज करून संपतो, परंतु त्या धडामातच नव्या पालवीची बीजे उडून मृत्तिकेत मिसळतात. अंतर्मनाचा आत्मसंवाद, स्व ला निरखायचं सोनारपणे. काळोखात डोळे मिटले तरी तुमच्या भीतींची पावलखूण उमटते. त्या पावलखुणांची दिशा तुम्हाला अधूनमधून भिकाऱ्यासारखी हाक मारते, माझ्याकडे पहा. हीच वेळ स्वाध्यायाची शंखध्वनी आहे. तंत्र, सविता गायत्री ध्यान, प्राणायाम, त्राटक आणि ज्योतिलीन अवस्थेत आत्मसाक्षात्कार. फाल गडद गुहेला पडदा ओढल्यावर जेव्हा प्रकाश उतरेल तेव्हा आतून आवाज येईल, मी आहे. भावनिक डिटॉक्स, अश्रूंच्या जलाधाराचं पवित्र तीर्थ, पुरुष स्त्री रडत नाही या संकल्पनेला विलंबित अंत्यसंस्कार द्या. जुलैमध्ये वृषभांनी मुक्तपणे भावनांचं अर्घ्य वाहिलं तर चंद्रग्रहणाची काजळी आपोआप निघून जाईल. काय कराल? एक. करुणा क्रंदन ध्यान, योगनिद्रेत श्वासाची सोहम लकेर ऐकत अश्रू ओसंडू द्या. दोन. पंचमहाभूत अभिषेक, भूमी, आप, तेज, वायू, आकाश या पाच घटकांच्या प्रतीक वस्तू मनातून वाहायला द्या. पाच. भावनिक आध्यात्मिक समायोजनासाठी अकरा दिव्यकृती. एक. शिव पंचाक्षरी एकशे आठ जप, मनगटातील दाह थंड सोमवारी. दोन. रुद्राभिषेक, कर्मसंग्रहाची दाहकता क्षीण नदी तटावरल्या शिवालयात. तीन. दुर्गा सप्तशती, अर्गलास्तोत्र पठण, शत्रुनाशक तेज भस्म तीळ तेलदीप.
चार ओम ह्री क्लीं श्रीं जप प्रेमसंबंध शुद्धी शुक्रवारी. पाच आठ गरिबांना अन्नदान पितृकृपा अष्टमी. सहा काळ्या तिळसह सुरण अर्पण शनी राहू शमन शनिवारी. सात महामृत्युंजय होम करारदोष निवारण आठव्या दिवसाला. आठ तुळशीसमोर दीपदान हृदयशक्ती विस्तार रोज सायंकाळी. नऊ गायत्री महायज्ञ सुप्त शक्ती उद्दीपन रविवारी. दहा शांतीपाठ स्वाध्याय मानसिक डिटॉक्स रात्री. अकरा भजन सत्संग भावनिक पुनर्जन्म ज्या दिवशी मन ओढेल. सहा जुलैनंतरची भविष्यवाण्यांची त्रिसूत्री. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस अनपेक्षित उंची पण मधुमेह इगो परीक्षा. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस एका कर्तृत्ववान गुरुबंधूची भेट जीवनधारा बदलेल. तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुप्त संपत्तीचे झरे आणि मनभेदाने आलेली कढ्यातील समान गुणधर्म ओळखावा लागेल. सात अंतिम शब्द महास्फोटाचा मौन आणि नवजीवनाची षटजाळी. मौनात उच्चारलेला मंत्रच विश्वाचा आरंभ असतो, शब्दोच्चार हा फक्त प्रतिध्वनीचा साज. वृषभांनो, जुलै दोन हजार पंचवीसचा हा महास्फोट म्हणजे ब्रह्मांडाच्या गाभाऱ्यातील तुमच्या पाठीवर लिहिलेला बारकुडा मंत्र पुन्हा उजागर होण्याचा क्षण आहे. घरगुती विश्वासघात, प्रेमातील फसवणूक, जुने करार, शत्रूंचे जाळे आणि तुमच्या सुप्त सामर्थ्याचा उद्गार या पाचही गोष्टी आत्म्याच्या एका अज्ञात कोपऱ्यात नांदत होत्या. आता त्या उघड होत आहेत, म्हणजे तुम्हाला अधांतरी उभं करण्यासाठी नाही, तर तुम्ही ब्रह्मदेवाच्या स्वाक्षरीचा अर्थ नीट वाचावा यासाठी. या सर्व घटनांतून बाहेर पडताना अश्रू हा गंगाजल, क्रोध हा अग्निस्वाहा, भीती हा वायुपुरश्चरण आणि क्षमा हा प्रथितपावन पृथ्वीभोजन मानून पुढे चाला. गुपित उघडणे म्हणजे देवाने स्वतःची मूर्ती तुटावी, पण त्याच तुटलेल्या शिलाखंडांतून नव्या देवळाचा गोफ विणला जातो. तुमच्या हृदयातली ही पाच तुकडी जेव्हा पुन्हा जुळेल, तेव्हा वृषभ राशीचं खणखणीत शंखनाद नुसता जुलै दोन हजार पंचवीस नाही, तर पुढील संपूर्ण दशक तुमच्या नसानसांत ओम भूर्भुवः स्वाहा सारखा घुमत राहील. शेवटची संकल्पवाणी पेक्षा जास्त मी माझ्या गुपितांना शरण जातो, माझ्या जखमांना ओवाळतो, माझ्या अश्रूंना अभिषेक करतो आणि माझ्या नवजीवनाचा दीप ब्रह्मदेवाच्या हृदयामधून सर्व विश्वामध्ये उजळू देतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.